तर फ्रेंड्स, सगळ्यात आधी तुम्ही ह्या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. आणि आजचं जे माझं क्लायंट होतं तर त्यांचं असं म्हणणं होतं की कटोरीचा जो शेप आहे तर तो खूप मोठा होतो आहे. छाती जे आहे, छातीचं जे माप आहे तर 32 साईज छाती आहे, पण कटोरी जे आहे त्यांना जेवढी हवी आहे त्याच्यापेक्षा जो शेप आहे मोठा होतोय. तर बऱ्याच वेळेला काय होतं की कटोरीचा जो शेप आहे आपला जो मापापेक्षा खूप मोठा दिसतोय किंवा कटोरी लूज पडते, तर अशा वेळी आपल्याला कटोरीचा जो आहे प्रॉपर शेप कसा द्यायचा तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. परफेक्ट शेप जो आहे आपण बघणार आहोत कसा द्यायचा. आणि तुम्हाला जर 32 साईजचं blouse कंप्लीट करायचं असेल आणि तुम्हाला जर मापं माहिती नसतील की शोल्डर किती, मुंडा किती घ्यायचा किंवा 32 साईजला परफेक्ट कटोरी किती घ्यायची, सो आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्ही बघू शकता. तर आता हा आपला मेन पीस होता, अस्तर मी 1 मीटर घेतलेला आहे. तर आता आपण पहिल्यांदा पेपरवरती ह्याचं जे पूर्ण मार्किंग आहे या ब्लाऊजचं करणार आहोत. तर आता इथं बघू शकता आपण 32 साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग जे आहे इथं बघत आहोत. सो इथं मी लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मेजरमेंट जे आहेत मी तुम्हाला पेपरवरती टाकत जे आहे तर ते मी सांगणार आहे की किती आपण त्याच्यामध्ये मार्जिन वाढवायचं आहे किंवा छातीचं माप किती घ्यायचं आहे, कमरेचं माप किती घ्यायचं आहे. आता सगळ्यात आधी आपण घेणार आहोत पूर्ण उंची. तर 32 साईजसाठी पूर्ण उंची जी आहे 13 इंच एकदम प्रॉपर बसते. 13 प्लस 1 इंच 14 इंच मी पूर्ण उंची घेतलेली आहे. तर तुमची हाईट कमी असेल तर तुम्ही 12 इंचसुद्धा उंची घेऊ शकता. आता 32 साईजसाठी जे शोल्डर आहे मी 5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर मुंडा आपल्याला घ्यायचा आहे 5.5 इंचावरती. तर शोल्डर मी 5 इंच घेतलं, मुंडा मी 5.5 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपलं जे प्रॉपर माप आहे छातीचं तर ते टाकायचं आहे 8 इंच. तर 32चा चौथा भाग आपला 8 इंच येतो. सो 8 इंच आपण इथे घेतलं. त्याच्यानंतर 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी आपल्याला यामध्ये वाढवायचं आहे, कारण मार्जिनसुद्धा या ब्लाऊजमध्ये आपलं फुलं राहतं. जर तुम्हाला मार्जिन कमी हवे असेल तर तुम्ही 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर जे कमरेचं माप आहे 28 होतं, तर 28चा चौथा भाग आपल्याला 7 प्लस 2 मार्जिनचा 2 एक्स्ट्रा जे आपल्याला आहे तर ते घ्यायचं आहे छातीमध्ये आणि कमरेमध्ये सुद्धा. आता छाती आणि कमर जे आहे मी अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे. फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे तर तो आपल्याला द्यायचा आहे 1 इंचावरती. बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे 1.5 इंचावरती. आता तुम्ही तर बघत असाल की जे प्रॉपर आपण 8 इंच माप घेतलं होतं तर तो जो शेप आहे तर तो आपल्याला मुंड्याचा तिथंपर्यंत स्टॉप करायचा आहे. त्याच्या पुढे जो आहे शेप आपल्याला घ्यायचा नाही. जिथं आपण प्रॉपर 8 इंच माप घेतलं होतं तिथंपर्यंतच आपल्याला तो मुंड्याचा जो शेप आहे तर तो घ्यायचा आहे. तर या ब्लाऊजसाठी जी गळा रुंदी आहे तर मी ती 2 इंच घेतलेली आहे आणि जो आपला पुढचा गळा आहे तर तो मी घेतलेला आहे 6 इंच. तर पुढचा गळासुद्धा जो आहे तो तुम्ही कमी जास्त तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला डीप आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता जी क्रॉसपट्टी आहे तर मी क्रॉसपट्टी घेणार आहे 2.5 आणि 2 इंचावरती.
तुमचं जर छातीचं पोर्शन एकदम कमी असेल तर तुम्ही 3 आणि 2.5 इंचसुद्धा घेऊ शकता. पण ह्या क्लायंटचं जे छातीचं जे पोर्शन होतं थोडंसं हेवी असल्यामुळे मी क्रॉसपट्टीचं जे माप आहे जास्त ठेवलेलं नाही. कारण काय होतं, क्रॉसपट्टी आपण ज्यावेळी जास्त ठेवतो तर त्यावेळी काय होतं, कटोरीच्या वरती म्हणजे छातीवरती ती क्रॉसपट्टी जी आहे तर ती येत असते. सो आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं, जर छातीचं पोर्शन तुमचं कमी असेल, एकदम कमी असेल तर तुम्ही क्रॉसपट्टी जी आहे मोठी ठेवू शकता. आता क्रॉसपट्टीच्या मापावरती मी टाकलेलं आहे आपलं कटोरीचं माप. कटोरीचं माप मी घेतलेलं आहे 5 इंच. आता कटोरी जी आहे 5 इंचाची 32 साईजला एकदम परफेक्ट बसते. आता या 3 ज्या रेषा आहेत तिथं मी घेतलेल्या आहेत. आता ह्या छातीनुसार आपण त्या रेषा ज्या आहेत कमी जास्त करायच्या आहेत. जसं की आता ह्या माझे जे क्लायंट होतं त्यांचं जे छातीचं पोर्शन होतं मीडियम होतं, म्हणजे कमीही नव्हतं आणि एकदम जास्तही नव्हतं. त्यामुळे पहिली लाईन जी मी इथं मार्किंग केली त्या लाईनला आपण कटोरीचा जो शेप आहे तर तो द्यायचा आहे. पण छातीचं जे पोर्शन आहे एकदम जास्त हेवी असेल, म्हणजे 32 साईज असेल आणि छातीचं जे पोर्शन आहे हेवी असेल तर तुम्ही कटोरीचा जो शेप आहे किंवा जो आकार आहे थोडासा असा फुगीर काढू शकता. तर हे बघा, जे आपण पहिली लाईन घेतली होती तिथं आपण असा एकदम सिंपल पद्धतीने जो कटोरीचा शेप आहे तर तो दिलेला आहे. गळ्याच्या खालून वरती 1 इंचावरती कटोरीला जो आहे आपल्याला शेप द्यायचा आहे. आता हे आपलं पूर्ण जे मार्किंग आहे पेपरवरती आपण करून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करायचं आहे. कट करताना सगळ्यात आधी आपल्याला बॅक मुंड्याचा जो शेप आहे तर तो कट करायचा आहे. आता फ्रंट आणि बॅक जो आहे आपण अशा पद्धतीने तो सेपरेट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या दोन्ही साईडला मी कट्स दिलेले आहेत, फ्रंट आणि बॅकला सुद्धा. आता फ्रंट मुंड्याचा सुद्धा इथं जो शेप आहे तो मी कट केलेला आहे. त्याच्यानंतर क्रॉस पट्टीचं जे आहे आपण इथं कट करायचं आहे. आता ही जी कटोरी काढण्याची पद्धत आहे किंवा शेप देण्याची पद्धत आहे तर ते एकदम ॲक्युरेट आहे फ्रेंड्स, आणि एकदम सिंपल पद्धतीने आपला जो कटोरीचा शेप आहे तर तो निघतो आणि व्यवस्थित बसते कटोरी. कारण माझे कटोरीचे जे आहेत भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, हिंदीमध्ये सुद्धा आहेत. जर तुम्हाला असं मराठी समजत नसेल तर हिंदीमध्ये सुद्धा आहेत, सो तुम्ही ते बघून करू शकता. आता इथं आपण बाही कटिंग बघणार आहोत.
आता जी बाही आहे आपली आहे 7 इंच, सॉरी 6 इंचाची आहे. सो आपण त्याच्यामध्ये 1 इंच जे आहे मार्जिन ॲड करणार आहोत. आता इथं आपली जी छाती आहे तर आपण 8 इंच घेतली होती, म्हणजे बत्तीचा चौथा भाग आपल्याला इथे घ्यायचा आहे, जसं आपण छातीमध्ये घेतलं. आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 3 इंच खाली शेपसाठी आपण घेणार आहोत. जो आपण बाहीला शेप देतो तो 3 इंच खाली आपण घ्यायचा आहे, 2 इंच परत आपण यामध्ये आत घ्यायचा आहे. आणि अशी क्रॉसमध्ये आपल्याला लाईन इथं मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर हे जे माप आहे लहान असल्यामुळे 1.5-1.5 इंचाचे आपल्याला 3 पॉईंट काढायचे आहेत आणि दाखवल्याप्रमाणे जो आहे आपल्या बाहीला शेप द्यायचा आहे. आता हात रुंदी जी आहे 5 इंच आहे, 5 + 2 इंच हात रुंदी मी घेतलेली आहे. आणि बघू शकता एकदम सिंपल असा आणि एकदम परफेक्ट असा आपला जो बाहीला शेप आहे तर तो निघतो. अंदाजे जर तुम्ही बाहीला शेप वगैरे देत असाल तर तो चुकू शकतो. सो तुम्ही अशा मेजरमेंटनुसार जर बाहीला शेप दिला तर तीसुद्धा एकदम व्यवस्थित बाही बसते. आता जी कटोरी आहे तर मी कटोरी अजून वाढवलेली नाही, तर ती आपण डायरेक्ट अस्तरवरती वाढवणार आहोत. आता सगळ्यात आधी आपण हा बॅक पार्ट जो आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बॅक पार्टमध्ये सुद्धा मला भरपूर कमेंट येतात की तुम्ही एक्स्ट्रा मार्जिन जे आहे टक्ससाठी तर ते घेत नाही का बॅकसाठी? तर मी घेत नाही, कारण जो टक्स आहे मी एकदम कमी घेतो. म्हणजे जो टक्स आपण अर्धा इंच घेतो त्याच्यापेक्षा सुद्धा मी कापड कमी घेतो टक्समध्ये, त्यामुळे मी एक्स्ट्रा मार्जिन जे आहे बॅक पार्टमध्ये कोणतंच वाढवत नाही. आता बॅक पार्ट मी कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जो मुंड्याचा भाग आहे तर तोही आपण आहे तसा इथं मार्किंग करून तोही आपण कट करून घ्यायचा आहे. तर हा मुंड्याचा सुद्धा भाग जो आहे मी इथं कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर जी आपली बाही आहे तर ती सुद्धा आपण अशी ठेवून घ्यायची. आणि बाहीचा जो फ्रंटवाला जो शेप आपला असतो तर तो मी अजून कट केलेला नाही, तर तो मी ज्यावेळी मी बाही जोडत असतो ब्लाऊजला त्यावेळेस तो फ्रंटचा जो शेप आहे मी कट करत असतो नेहमी. जर तुम्हाला हे अगोदर जर सोपं वाटत असेल की स्लीवचा जो फ्रंटचा जो शेप असतो तर कट केल्यानंतर शिवायला सोपं जात असेल तर तुम्ही तो सुद्धा करू शकता. आता जी कटोरी आहे तर ती आपल्याला अशी क्रॉसमध्ये अस्तरवरती ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला टक्ससाठी 1.5-1.5 इंच घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची. आता दोन्ही साईडला आपण 1.5-1.5 इंच घेतलेला आहे टक्ससाठी. त्याच्यानंतर बॉटमला मी अर्धा इंच घेतलेला आहे. तर लहान मापाला मी अर्धा इंच घेत असतो आणि मोठ्या मापाला मी 0.75 इंच घेत असतो. तर यावरती सुद्धा मला भरपूर कमेंट येतात की तुम्ही खाली जे आहे 1.5 इंच वाढवत नाही का.
तर मी नाही वाढवत, कारण प्रत्येकाची स्टिचिंगची आणि कटिंगची जी पद्धत आहे तर ती वेगळी असते. आणि अजून एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळीसुद्धा आपण कटोरी अस्तरवरती वाढवत असतो तर त्यावेळी ती आपल्याला कापडावरती क्रॉसमध्येच ठेवायची आहे, जेणेकरून ती आपण मगाशी आता जसं स्ट्रेच केली, उभी स्ट्रेच व्हायला पाहिजे आणि आडवीसुद्धा अशी स्ट्रेच व्हायला पाहिजे, तर आपली ती कटोरी जी आहे अंगात घातल्यानंतर अगदी व्यवस्थित बसते. सो इथे मी क्रॉस पट्टीसुद्धा मी डबल कट केलेले आहे, अस्तर आपलं एक्स्ट्रा होतं म्हणून. आता आपलं हे जे कटिंग आहे अस्तरवरती पूर्ण आपण कंप्लीट केलेलं आहे. तर आता आपण हे मेन कापडावरती सगळे आहे तसे पार्ट जे आहेत तर ते ठेवून कट करायचे आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा जे मार्जिन आहे तर ते वाढवून घ्यायचं नाही, फक्त आपल्याला थोडंसं शिवायला सोपं जाईल असं थोडं थोडंसं कापडामध्ये मार्जिन आहे तर ते ठेवायचं आहे. बाकी आहे तसे सगळे पार्ट जे आहेत आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहेत. आता मी स्लीव्ज इथं कट केलेले आहे, त्याच्यानंतर बॅक पार्ट आपण आहे तसा इथं कट करून घ्यायचा आहे. असं फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काय डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि माझ्या डिझाईन्स पण ब्लाऊजच्या डिझाईन्स कशा वाटतात तर तेही मला कमेंट करून सांगा, कारण हल्ली मी त्या डिझाईन ज्या आहेत अपलोड करत आहे. सो तुम्ही थोडासा मला तिथे पण सपोर्ट करा. सो फ्रेंड्स, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.